श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? तुम्ही छानच असणार, मी बी छान आहे. ऊन तर खूप वाढतो आहे आता, तर मेचा दिवस म्हटल्यावर ऊन जास्तच पडत चाललेलं आहे. रात्रीच्याला हवा पाणी सुटा लागलेली आहे, वारं कावदळ सुटा लागलं आहे. तर माझं सगळ्याच सगळं काम झालेलं आहे. खाली भांडे तेवढे राहिले होते, भांडे घासले आणि आता गॅस पुसून घेते. मग तांदूळ जरा काजलने धुवून ठेवलेलं आहे, ते तांदळाला जरा बघायचं आहे. जरा लवकर लवकर करता येत नाही, कारण पायाने त्रास होत आहे ना, तर त्यामुळे उभारून जास्त काम करता येत नाही. मग पटपट पटपट करावं लागतं आहे. सगळ्या सकाळी डबा बिबा झालेला आहे, डबे घेऊन गेलेले आहेत. दोघांचा डबा राहतो आहे सकाळी, ह्यांच्या वडिलांचा, ह्यांच्या काजलच्या पप्पाचा आणि आमच्या भाच्याचा डबा राहतो आहे, तेवढा करून दिले. मग आपले बाकीचे कामं चालत राहते, ते हळूहळू घर झाडून बिडून काढलेलं आहे. आता राहिले होते भांडे, भांडे बी झालेत, गॅस पुसून काढते. एकदा तांदळाला हात फिरवते. काजलनी सकाळी तांदूळ धुवून ठेवलं होतं, मग आता ते पाणी झरलं आहे वाटतं. पाणी नितळल्यावर जरा कापडावर घालावं, मग ते तांदूळ वाळल्यावर पापड करावं म्हणा लागले. थोडंसं आहे गेल्या वर्षीचं थोडं थोडं करून ठेवलेलं आहे, ते अजून थोडं करावं. राशनचं तांदूळ परवा तुम्हाला दाखवले होते ना कालच्या व्हिडिओमध्ये, तर ते तांदूळ सकाळच्या घाई गडबडीमध्ये काही काम सुधरत नाही, टिफिन असल्यामुळं, डबा असल्यामुळं. आता झालेले आहेत कामं अर्धवट. आता तांदूळ बघते, जरा आराम करते. आणि काजल बी आहे ना, थोडं बहुत हाताखाली मदत करत राहती. आता तिला जरा कॉलेजचे फॉर्म ते भरायचे असल्यामुळं आहे ना, ती जरा बाहेरच आहे. कॅम्प्युटरचा क्लास करायचा आहे तिला, तर त्याकरता त्यासाठी बी तिनं बाहेर जाणार आहे, म्हणून ती जरा हाताखाली काम करून गेलेली आहे थोडं बहुत. तिला बी जास्त काम लावता येत नाही, तिला बाहेरचे बी आणायचं, हे आणायचं, ते आणायचं, तिला सामान आणायचं राहतं आहे, त्यामुळं ती बी जरा ह्याच्यामध्येच कामामध्येच राहते. इतके दिवस तर दहावीच्या वर्ष दहावीचं वर्ष होतं, तिला काही काम लावता आलं नव्हतं. पण आता सुट्ट्या पडल्यामुळं महिना दीड महिना झाला आहे, जरा हाताखाली करू लागते. तिचा सहारा थोडा बहुत आहे मला, त्यामुळे एवढं काही त्रास वाटत नाही मला. पण सगळे एकटीनंच, तिला एकटीला कसं लावायचं ना, ती म्हणते मी करते मम्मी राहू दे म्हणून, पण सगळंच काम तिला कसं द्यायचं ना, अजून तर लहानच आहे आपल्यासाठी ती. त्या झालेलं आहे आता काम, लाईट बंद करून पडदा घातलं म्हणजे झालं, दिवसभराचं काम झालं. आता संध्याकाळी चार वाजेपत्र, चार पाच वाजेपत्र काय काम नाही, काय नाही. हे तांदूळ धुवून ठेवलं होतं काजलनी, तर आता ते वाळत घातलं आहे. ते वाळल तसं मग एकदा वाळलं म्हणजे दळून आणून पीठ तयार करून आणलं म्हणजे आपण कधी बी पापडं करू शकतो, जसं टाईम भेटेल तसं. आणि आता या उन्हाळ्यातच बरे वाटतं आहे काय बी वाळवणं करायचे. आधीमध्ये तर हे पापडांना जरा ऊन दाखवतं, ऊन नसतंय, ऊन दाखवलं दाखवलं नाही तर पापडाचा वास येतो आहे. आणि आमच्या बघा इथं खिडकीमध्ये आहे ना, तांदूळ वा वाळवायला घातलं होतं, तर ते कबूतर येऊन हे करायला होतं, मग जरा त्याला घातलं तांदूळ, तर कशा आल्यात. आणि इथं गॅलरीमध्ये बी आहे ना, ते तांदूळ जवारी एक तांदूळ काय बी घालतो तिथं, तर तिथं असे प येत राहते ते सारखं कबूतर. आणि पाणी बी ठेवलेलं आहे, पाणी आणि दाणं बी खाऊन जाते ते आपलं.
छान वाटतं ह्यांना असं बघायला, करायला आणि त्यांचा किलबिलाट बी छान वाटतंय. आणि काजल चालली होती कॅम्प्युटर बघायला, तर तिला जायचं आहे कॅम्प्युटरमध्ये घालायचं आहे. तर मी बघून आली होती, तिथनं थोडा व्हिडिओ करून आणली होती की मम्मी असं असं आहे इथं कॅम्प्युटरचं, तर उद्यापासून ये म्हटलं. तर आता बघूया, टायमिंग बी आपल्याला जमायला पाहिजे, त्या टायमिंगनुसार आपल्याला तिला पाठवायचं आहे. तर सगळं चौकशी करून या म्हणून सांगितलं होतं, तर ती चौकशी करायला गेली ती वापस तिथनं घरी येताना हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आमचा? व्हिडिओ चांगला वाटत असेल तर आम्हाला लाईक करा.